नमस्कार मित्रांनो बघा आज आमच्या पापड उद्योगाला सुट्टी आहे आणि सविताबाई आज शेवग्याच्या शेंगांची भाजी करते आहे जे पण आपल्या स्वतःच्या शेतातील कारण पण तसंच आहे सुट्टी आहे आज आम्हाला पापड बनवायचे नाही आहेत तर आज मला आहे आरो वॉटर फिल्टरची एक ऑर्डर आहे तर मी आरो फिट करायला जाणार आहे म्हणून आज पापडचा उद्योग बंद ठेवलेला आहे तरी आज सकाळचं वातावरण खूप छान आहे तरी मित्रांनो बघू शकता तुम्ही खूप छान असं वातावरण निर्मिती झालेलं आहे आज सकाळी सकाळी तर बघूया आज कामाची काय लगबग चालू आहे आमची तर बघूया आपला शेवगा शेवग्याला शेव शेंगा मस्त लागलेल्या ला आहेत आणि आज शेवग्यांच्या शेंगांची भाजी बनवण्याचा बेद आहे बघू शकता तुम्ही तर हा असा शेवगा आहे आपण शेतावरती लावलेला बघू शकता तुम्ही किती छान असं शेवग्याला शेंगा सुद्धा लागलेल्या आहेत सविता काय करते आज तर सविता आज शेवग्याच्या शेंगा बनवते शेवगाच्या शेंगा बनवणार आहे आज बनवायचे शेवग्याच्या शेंगांची भाजी आणि आज आहे मस्त सुट्टी पापड उद्योगला तर आज थोडासा आराम करायचा आहे कारण आठ दिवसापासून पापड सुरूच होते थोडासा थकवा पण आलेला आहे आज त्याच्यामुळे मी आज स्वयंपाक पाणी भरून आराम करणार आहे तर मित्रांनो आज बघू शकता तुम्ही वातावरण खूप छान आहे परंतु आज आमचं काम बंद आहे इकडे वरती पाणी गरम ठेवलेलं होतं तर असो तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटणार